संयुक्त महाराष्ट्राची मागणी व्हायला लागली. आणि मग बावन्न ते सत्तावन्न या काळामध्ये आयडिओलॉजी मागे पडली, धर्म तर मागे पडलाच होता, पण इथे हा महाराष्ट्राच्या म्हणजे प्रांतरचनेचा मुद्दा म्हणजे भाषेचा मुद्दा पुढे आला. म्हणजे ही निवडणूक भाषा केंद्रित निवडणूक होती असं आपल्याला म्हणता येईल. भाषा केंद्रित म्हणजे भाषावार राज्य निर्मितीच्या संदर्भामध्ये या निवडणुका आपल्याला दिसतात की त्या लढल्या गेल्या. इथे भाषावार प्रांत प्रांतरचना नव्हती हे तर आपल्याला सरळ सरळ दिसतंय. मग भाषावार प्रांतरचनेचं सूत्र जर तुम्ही घेतलं तर त्या सूत्राला महाराष्ट्राचा अनु अपवाद का करायचा, हा महाराष्ट्रावरती अन्याय नाही का, असा प्रश्न महाराष्ट्रातल्या लोकांच्या मनामध्ये उद्भवणं अगदी साहजिक होतं. आणि खरं तर भाषावार प्रांतरचना झाली पाहिजे हे सूत्र congress ने मान्य केलं आणि त्याच्यानंतर महाराष्ट्र म्हणजे marathi भाषकांचा प्रांत स्वतंत्र असला पाहिजे ही मागणी महाराष्ट्रात स्वातंत्र्यपूर्व काळापासूनच व्हायला लागली. आणि स्वातंत्र्यपूर्व काळात म्हणण्यापेक्षा साहित्य संमेलनांच्या व्यासपीठावरून सुद्धा ही मागणी व्हायला लागली. तर त्यावेळेला yashvantraochavan हे congress च्या मंत्रिमंडळामध्ये होते. नंतर सत्तावन्न साली तर ते mumbai प्रांताचे म्हणजे mumbai चे ते मुख्यमंत्री झाले. तर त्यावेळेला ते म्हणाले की झाला पाहिजे, आम्हालाही मान्य आहे, पण हे झालाच पाहिजे काय, हा चकार जो आहे तो निश्चयवाचक आहे, निश्चयदर्शक आहे. तर त्यांनी थोडी टिंगल केली, म्हणजे टिंगलीच्या स्वरात ते बोलले, उपहासाच्या स्वरात. तर त्यावेळेला अत्रे म्हणाले की च चं महत्व किती आहे हे काय चव्हाणांना माहीत नाही काय, त्यांच्या नावातनं जर च काढून टाकलं तर काय राहील. ही अत्र्यांची स्टाईल. congress ला कोंडीत पकडायची संधी बाकीच्या पक्षांना मिळाली. म्हणजे एका दगडात दोन पक्षी मारता येतात. म्हणजे कसं की एका बाजूला sanyuktamaharashtra मिळवता येतो चळवळीच्या माध्यमातून आणि दुसऱ्या बाजूला congress ला पराभूत करता येतं, हे लक्षात आलं. आणि म्हणून त्या काळामध्ये मग समितीची स्थापना झाली, संयुक्त महाराष्ट्र समिती. आणि त्या समितीमध्ये कोण कोण होतं, सगळे विरोधी पक्ष त्या काळातले, म्हणजे समाजवादी पक्ष होता, कम्युनिस्ट पक्ष होता, जनसंघ होता, hindumahasabha होती मुख्य म्हणजे. आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भात सांगायचं म्हणजे चळवळीला तोंड फुटेपर्यंत असं म्हणू शकतो आपण, बाबासाहेब त्यांचं महानिर्वाण झालं, पण त्यांचा पाठिंबा जाहीरपणे समितीला मिळालेला होता. त्यामुळं रिपब्लिकन पक्ष सुद्धा या मोठ्या आघाडीमध्ये म्हणजे संयुक्त महाराष्ट्र समितीमध्ये होता. म्हणजे सगळे लाल निशाण पक्ष होता, सगळे विरोधी पक्ष एकत्र झाले आणि त्यांनी संयुक्त महाराष्ट्र समिती स्थापन केली. आणि मग सगळ्या महाराष्ट्रातल्या जागांचं वाटप झालं.
कुठल्या मतदारसंघात कोण समितीचा उमेदवार, म्हणजे जरी तो त्या विशिष्ट पक्षाचा असला आणि त्याचं चिन्ह त्याच पक्षाचं असलं, कारण समितीचं चिन्ह नसायचं. गोळीबार केला आणि त्या गोळीबारामध्ये एकशे पाच किंवा त्याच्यापेक्षा थोडेफार अधिकच मोर्चेकरी ठार झाले. म्हणजेच काय की ते हुतात्मा झाले. तर त्यामुळं या चळवळीला आणखीन बळ मिळालं. महाराष्ट्रामध्ये एक रोष उत्पन्न झाला congressच्या सरकारच्या विरोधामध्ये, नेहरूंच्या विरोधामध्ये, असं आपल्याला चित्र दिसतं. आणि त्याचा फटका congressला बसणारच होता. महाराष्ट्रात congressच्या खूप कमी जागा निवडून आल्या. नमस्कार, मी sadanandmore, Maharashtra Manthan अंतर्गत सत्ता संवाद या मालिकेमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. आणि आपली जी चर्चा चालू आहे ती चर्चा भारत, खरं तर महाराष्ट्र, परंतु महाराष्ट्राचा विचार करताना भारताच्या संदर्भात करावा लागतो, म्हणून भारत म्हटलं. निवडणुका आणि निवडणुकांमध्ये काय घडलं सत्ता संपादनाच्या संदर्भात याचा आपण विचार आणि चर्चा करतोय. तर आपण बावन्नच्या निवडणुकांच्या संबंधी काही एक गोष्ट सांगितली आणि त्याच्यामध्ये आपण असं म्हणालो की तेव्हा आयडिओलॉजी नावाची जी गोष्ट आहे, विचारप्रणाली कुठल्याही पक्षाची राजकीय विचारप्रणाली, म्हणजे तो डावा आहे की तो उजवा आहे, तो समाजवादी आहे की नाही वगैरे वगैरे, की तो भांडवलदारांची तळी उचलणार आहे, हे प मुद्दे कळीचे ठरले. आणि प्रश्नही होतेच ना, म्हणजे गरिबीचा प्रश्न होता उदाहरणार्थ त्या काळामध्ये. त्या मानाने धर्माचा प्रश्न जो होता तो त्या काळातल्या लोकांनी गौण मानला, म्हणजे मतदारांनी. याची चर्चा आपण केलेली आहे. आता पुढे ज्या निवडणुका झाल्या, म्हणजे आपण आता सत्तावन्नच्या निवडणुकीचा विचार आपल्याला करावा लागेल. सत्तावन्नच्या निवडणुकांमध्ये असं म्हणू शकतो का आपण की धर्म मागे पडला आणि आयडिओलॉजी पुढे आली? तर निश्चितपणे धर्म आपल्याला मागेच पडलेला दिसतो, पण आयडिओलॉजी पुढे आली असं निश्चितपणे आपल्याला ठामपणाने म्हणता येत नाही. का नाही म्हणता येत? म्हणजे महाराष्ट्रापुरतं सांगतो मी. त्याचं कारण असं आहे की महाराष्ट्रामधला मुख्य म्हणजे केंद्रवर्ती जो प्रश्न आहे निवडणुकीच्या काळात पुढे आलेला जो इश्यू आहे तो बदलला. तो कसा बदलला? तो बदलला म्हणजे तेव्हा sanyuktamaharashtra हा प्रश्न पुढे आला. कारण बावन्नच्या निवडणुकांमध्ये मी जरी महाराष्ट्र महाराष्ट्र म्हणत असलो तरी प्रत्यक्षात तो mumbai प्रांत आहे की ज्याचा महाराष्ट्रातले बरेचसे भाग, भूभाग हे भाग आहेत, पण त्याशिवाय गुजरात त्याच्यामध्ये असतो ना, आणि संपूर्ण vidarbha कुठे महाराष्ट्रामध्ये किंवा mumbai प्रांतामध्ये होता, तो मध्य प्रांताला जोडलेला होता.
अशा प्रकारची ती तेव्हाची रचना होती असं दिसतं आपणाला. मग आता इथं सगळी जी रचना म्हणजे अक्रॉस the काय म्हणूयात तुम्हाला की रिजन्स किंवा प्रॉव्हिन्सेस, आत्ता आपण ज्यांना नॅचरल प्रॉव्हिन्सेस मानतो ते कसे मानतो, तर आपण भाषेच्या आधाराने मानतो. तेव्हा भाषिक पद्धतीने किंवा म्हणजे भाषावार प्रांतरचना करायचं तत्व हे जरी तत्वतः मान्य केलेलं असलं किंवा आपण असं म्हणूयात, शब्दांची पुनरावृत्ती नको, भाषावार प्रांतरचना करण्याचं सूत्र जरी congress नं तत्वतः मान्य केलेलं असलं आणि हे फार पूर्वीच्या काळापासून मान्य केलेलं आहे, म्हणजे अगदी टिळक गांधींच्या काळापासून ते मान्य केलं गेलं. म्हणजे कसं की आता उदाहरणार्थ mumbai प्रांत आहे, परंतु congress चा विचार जर केला तर महाराष्ट्र प्रदेश congress तेव्हाही स्वतंत्र होते, मुंबईची congress तेव्हाही स्वतंत्र होती आणि त्यांना आपापल्या भागांचा विचार करण्याची, निर्णय घेण्याची, अधिकारी नेमण्याची मुभा होती, तशी त्यांच्या घटनेत सुद्धा तरतूद होती. तर त्यामुळं इथे भाषावार प्रांत प्रांतरचना नव्हती हे तर आपल्याला सरळ सरळ दिसतंय. मग भाषावार प्रांतरचनेचं सूत्र जर तुम्ही घेतलं तर त्या सूत्राला महाराष्ट्राचा अनु अपवाद का करायचा, हा महाराष्ट्रावरती अन्याय नाही का, असा प्रश्न महाराष्ट्रातल्या लोकांच्या मनामध्ये उद्भवणं अगदी साहजिक होतं. आणि खरं तर भाषावार प्रांतरचना झाली पाहिजे हे सूत्र congress ने मान्य केलं आणि त्याच्यानंतर महाराष्ट्र म्हणजे marathi भाषकांचा प्रांत स्वतंत्र असला पाहिजे ही मागणी महाराष्ट्रात स्वातंत्र्यपूर्व काळापासूनच व्हायला लागली. आणि स्वातंत्र्यपूर्व काळात म्हणण्यापेक्षा साहित्य संमेलनांच्या व्यासपीठावरून सुद्धा ही मागणी व्हायला लागली. म्हणजे महाराष्ट्राच्या एकूण जीवनामध्ये साहित्य संमेलन नावाच्या प्रकाराला किती महत्त्व आहे हे आपण सगळे जाणतो. आणि म्हणून संयुक्त महाराष्ट्राची मागणी साहित्य संमेलनांच्या व्यासपीठावर होत राहिली. आणि इतकंच नव्हे तर बेळगावच्या साहित्य संमेलनामध्ये तसा ठराव संमत झाला, मला वाटतं एकोणीसशे एकोणपन्नासची गोष्ट असावी. आणि त्यावेळेला अध्यक्ष होते ग त्र्यं माडखोलकर. ग त्र्यं माडखोलकर हे नागपूरमधल्या तरुण भारत नावाच्या सं वर्तमानपत्राचे संपादक, अगोदर ते महाराष्ट्र पत्राचे उपसंपादक होते. ओगले हे गृहस्थ महाराष्ट्र पत्राचे संपादक असायचे, मग पुढे तरुण भारत निघालं, त्याचे संपादक म्हणजे अर्थात माडखोलकर. तर माडखोलकरांना पत्रकारितेचं प्रशिक्षण म्हणूयात, ट्रेनिंग म्हणूयात, हे केसरीचे संपादक म्हणजे टिळकांच्या पश्चात ज्यांच्याकडे केसरीची धुरा गेली ते नरसिंह चिंतामण केळकर यांच्याकडे मिळालं. आता नरसिंह चिंतामण केळकर सुद्धा साहित्यिक होते, म्हणजे त्यांनी नाटकं लिहिली, त्यांनी कदाचित कादंबऱ्याही लिहिल्या असतील एखाद्या दुसऱ्या, आणि इतकं साहित्य लिहिलं की लोक त्यावेळचे त्यांना साहित्य सम्राट म्हणायला लागले.
परंतु तरी एकूण marathi वाङ्मयावर त्यांचा साहित्यकार किंवा साहित्यिक म्हणून ठसा उमटला असं आपल्याला काही म्हणता येत नाही. पण तसं माडखोलकरांचं नाही. माडखोलकर हे त्या काळचे प्रथितयश कादंबरीकार आणि मुख्यत्वे राजकीय कादंबरीकार म्हणून गाजले. अर्थात त्यांच्या काही कादंबऱ्यांच्या संदर्भात अश्लीलतेचे आरोप पण झाले, त्याच्यावर चर्चासुद्धा झाली. नागकन्या या त्या कादंबरीचं नाव, पण ते जाऊ द्यात. मुख्य मुद्दा राजकीय कादंबऱ्यांचा आहे, कारण पहिले पायोनियरिंग ज्याला म्हणतो आपण राजकीय कादंबरीकार मराठीमधले, त्याचं श्रेय माडखोलकरांना दिलं जातं. आणि माडखोलकर हे मुळातले डांग्यांच्या बरोबर शिकलेले, डांग्यांचे शिष्य, त्यामुळं या प्रकारच्या डाव्या विचारांचा काय म्हणत त्याला परिचयसुद्धा त्यांना डांग्यांच्याच वेळेला झाला होता. परंतु ते स्वतः मात्र कम्युनिस्ट झाले नाहीत किंवा मार्क्सवादी झाले नाहीत, ते हळूहळू हिंदुत्ववादाकडे झुकले. पण तोही मुद्दा आपण आपण बाजूला ठेवूयात. मुद्दा महत्त्वाचा असा आहे की ते संयुक्त महाराष्ट्रवादी होते. मधल्या काळामध्ये त्यांनी ज्या कादंबऱ्या लिहिल्या, म्हणजे त्यांची पहिलीच कादंबरी मुक्तात्मा ही प्रचंड गाजली, कारण ती का कादंबरी कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे यांना पुढे ठेवून लिहिलेली होती बऱ्याच प्रमाणामध्ये. ती गाजली, त्याच्यामध्ये राजकारणाचं चित्र आलं. आणि नंतरच्या काळात सुद्धा त्यांनी राजकीय कादंबऱ्या बऱ्याच लिहिल्या. आणि विशेषतः vidarbha तलं राजकारण कसं चालायचं, vidarbha, नागपूर, मध्य प्रांत या याच्यामधलं, आणि त्यातल्या बऱ्याचशा कादंबऱ्या ह्या गांधीजींच्या विचारांना विरोध करणाऱ्या आहेत, ही तुम्हाला सांगतो. म्हणजे त्यातला जो प्रवक्ता असतो, मुख्य जो कोणी असतो, किंवा एकतरी पात्र त्याच्यात गांधीवादाच्या विरोधामध्येच असायचं. आणि बहुतेक तो विरोध हा माडखोलकरांच्याच पद्धतीने केला जायचा. म्हणजे आपल्याला ते तरुण भारतमध्ये किंवा काय अग्रलेख लिहितात याची माहिती असायचीच ना त्या काळच्या लोकांना, तर त्यावरून असं वाटायचं की हा माउथपीस आहे, हा माडखोलकरांचा आहे. म्हणजे माडखोलकरांना गांधीजींचं तत्व मान्य नव्हतं हे तर नक्कीच आहे. पण हा मुद्दा वेगळा, आपल्याला त्याच्याबाबत आत्ता आपण बोलणार नाही आहोत. आपल्याला महत्त्वाचा मुद्दा काय पाहिजे आहे की माडखोलकर हे संयुक्त महाराष्ट्रवादी होते आणि त्यांच्या अगदी शेवटच्या राजकीय कादंबरीपर्यंत महाराष्ट्रातल्या राजकारणाचं चित्र येत गेले आहे. म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल, दत्ता देशमुख, भास्कर जाधव, कॉम्रेड मंडळी वगैरे अशांचं सुद्धा चित्रण पुढे पुढे त्याच्यामध्ये आलेलं आहे. मग ब्राह्मणेतर पार्टी, ब्राह्मण, नंतर हिंदू महासभावाले, शेतकरी कामगारी पक्ष, हे सगळे अगदी लाल निशाण पक्षाचे लोक सुद्धा तिथे दिसतात तुम्हाला. तर अशा प्रकारे एक जागरूक राजकीय कादंबरीकार म्हणून आपल्याला गणना त्यांची करावी लागते. पण मुद्दा असा आहे की त्यांनी संयुक्त महाराष्ट्राची मागणी आणि तसा ठराव त्या बेळगाव इथल्या साहित्य संमेलनामध्ये झाला आणि तेव्हापासून महाराष्ट्रामध्ये संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीनं जोर धरला. संयुक्त महाराष्ट्र म्हणजे काय की आमचे जे प्रांत, जे भाग, भूभाग इतर इतरत्र गेलेले आहेत, म्हणजे काही मध्य प्रांतात गेले, काही उदाहरणार्थ निजामाच्या स्टेटमध्ये होते, काही कर्नाटकामध्ये, म्हणजे बेळगाव कर्नाटकामध्ये उदाहरणार्थ. तर या गोष्टी आम्हाला मिळाल्या पाहिजेत. म्हणजे दादरा, नगर हवेली, डांग, बेळगाव, कारवार इत्यादीसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे अशा प्रकारची घोषणा त्यावेळेला तिथल्या संयुक्त महाराष्ट्रवादी चळवळीतल्या लोकांनी करायला सुरुवात केली. थोड्या दिवसानंतरचीच गोष्ट येते की तो च जो असायचा की नाही झालाच पाहिजे ही भूमिका हे आचार्य अत्रे नेहमी म्हणायचे. तर त्यावेळेला yashvantraochavan हे congress च्या मंत्रिमंडळामध्ये होते. नंतर सत्तावन्न साली तर ते mumbai प्रांताचे म्हणजे mumbai चे ते मुख्यमंत्री झाले. तर त्यावेळेला ते म्हणाले की झाला पाहिजे आम्हालाही मान्य आहे, पण हे झालाच पाहिजे काय, हा चकार जो आहे तो निश्चयवाचक आहे, निश्चयदर्शक आहे. तर त्यांनी थोडी टिंगल केली, म्हणजे टिंगलीच्या स्वरात ते बोलले, उपहासाच्या स्वरात. तर त्यावेळेला अत्रे म्हणाले की च चं महत्व किती आहे हे काय चव्हाणांना माहीत नाही काय, त्यांच्या नावातनं जर च काढून टाकलं तर काय राहील. ही अत्र्यांची स्टाईल. अर्थात चव्हाणांनी कधी त्या प्रकारची स्टाईल किंवा शैली वापरली नाही, त्यांची भाषा अखेरपर्यंत सात्विकच राहिली. हा एक जाताचा सांगायचा मुद्दा, वेगळा मुद्दा. तर मी म्हणत होतो की संयुक्त महाराष्ट्राची मागणी व्हायला लागली आणि मग बावन्न ते सत्तावन्न या काळामध्ये आयडिओलॉजी मागे पडली, धर्म तर मागे पडलाच होता, पण इथे हा महाराष्ट्राच्या म्हणजे प्रांतरचनेचा मुद्दा म्हणजे भाषेचा मुद्दा पुढे आला. म्हणजे ही निवडणूक भाषा केंद्रित निवडणूक होती असं आपल्याला म्हणता येईल. भाषा केंद्रित म्हणजे भाषावार राज्य निर्मितीच्या संदर्भामध्ये या निवडणुका आपल्याला दिसतात की त्या लढल्या गेल्या. आणि त्या कशा लढल्या गेल्या हे तुम्हाला मला सांगायचं आहे की बावन्नच्या निवडणुकीमध्ये हे जे पक्ष आहेत, विरोधी पक्ष, ते एकमेकांच्या विरोधामध्ये होते. म्हणजे ते त्याचे सत्ताधारी पक्षाच्या म्हणजे congress च्या विरोधामध्ये होते, तसे त्यांचा एकमेकांनाही विरोध असायचा ना. आणि अगदी साहजिक आहे, म्हणजे शेतकरी कामगारी पक्ष, समाजवादी पक्ष, डॉक्टर आंबेडकरांचा पक्ष, जनसंघ, hindumahasabha हे एकमेकांच्या विरोधामध्ये सुद्धा असायचे. आणि त्याचा परिणाम म्हणून त्यांच्या त्यांच्याच मतांची विभागणी होऊन म्हणजे congress विरोधी मतांची विभागणी या पक्षामध्ये व्हायची आणि congress चा उमेदवार निवडून यायला मदत व्हायची. तर हे पक्ष एकत्र कसे येणार ना, तर ते पक्ष एकत्र येण्याची एक संधी मिळाली आणि ती संधी म्हणजे संयुक्त महाराष्ट्राची चळवळ. तर एकोणीसशे बावन्नच्या निवडणुकीमध्ये congress पक्ष निवडून आला, परंतु आत्ता मात्र यावेळेला पूर्वीचे जे मुख्यमंत्री जे होते mumbai राज्याचे बाळासाहेब खेर, त्यांना मुख्यमंत्री न करता, म्हणजे मुख्यप्रधान ते काही म्हणा, न करता आता यावेळेला मोरारजी देसाई हे मुंबई प्रांताचे मुख्यमंत्री झाले. मोरारजी देसाई हे गुजराती आणि वर्ग नावाच्या गोष्टीचा विचार केला तर ते भांडवलदार वर्गाचेच प्रतिनिधी मानले जायचे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या कामगार वर्गाचा म्हणा किंवा श्रमिक वर्गाचा आणि त्या प्रकारच्या पक्षाच्या लोकांचा म्हणा, त्यांना फारसा त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन नक्कीच हे भांडवलदारांचे प्रतिनिधी आहेत असा, ज्याला आपण पूर्वग्रहात्मक म्हणू शकतो, होता. आणि ते होते सुद्धा, म्हणजे त्यात काय लपवून ठेवण्याची गोष्ट नाही. परंतु ते त्याच वेळेला गांधीवादी पण होते. अर्थात गांधींचं तत्वज्ञान हे काही भांडवलदारांच्या पूर्णपणे विरोधामध्ये नव्हतं, जसं कम्युनिस्टांचं असायचं. गांधीजींचं म्हणणं काय होतं की भांडवलदारांनी समाजाचे विश्वस्त म्हणून काम पाहावं, अशी एक त्यांची वेगळी थिअरी होती, याचा आपण पूर्वी उल्लेख केलेला आहे. तर मग अशा प्रकारे मोरारजी देसाई हे मुख्य आले त्या ठिकाणी आणि मग त्यांच्या हाताखाली काम करणाऱ्यांमध्ये म्हणजे मंत्रिमंडळामध्ये दोन मुख्य बहुजन समाजातले मराठा जातीचे मंत्री होते. त्याच्यामध्ये एक भाऊसाहेब हिरे आणि दुसरे म्हणजे yashvantraochavan. तर भाऊसाहेबांना शेतकरी कामगारी पक्षाचं पक्षाची पार्श्वभूमी होती, यशवंतरावांना ती नव्हती. यशवंतराव पहिल्यापासून congress मध्येच मधल्या काळात फक्त रायवादाकडे झुकले होते, परंतु रायवादी म्हणून त्यांनी कुठली निवडणूक वगैरे लढवली नाही, हे नक्की आहे. त्यामुळे अगोदर ते शेहेचाळीसच्या त्या मिनिस्ट्रीमध्ये ते त्या ठिकाणी पार्लमेंटरी सेक्रेटरी म्हणून त्यांनी मोरारजींच्याकडे काम केलं. नंतर आत्ता ते अधिकृतपणे निवडून तर आलेलेच आहेत, पण त्यांना आता मंत्रिमंडळात मंत्री म्हणून संधी मिळाली बावनच्या राज्यकारभारामध्ये. सत्तावन्नपर्यंत काय झालं, सत्तावन्नपर्यंत हळूहळू महाराष्ट्राच्या चळवळीने मूळ धरलं. आणि फक्त महाराष्ट्राच्याच नाही हो, तर तेलुगू भाषिकांना स्वतंत्र राज्य पाहिजे होतं आणि ते द्यायला काही सरकार तयार नव्हतं. त्यावेळेला त्यांनी फार मोठी चळवळ केली आणि त्या चळवळीमध्ये त्यांच्यामध्ये पोट्टी रामलू नावाचा जो कार्यकर्ता होता त्याचं आत्मदहन झालं. त्यामुळं एक अगडोम ज्याला म्हणतो आपण शब्दशः, तो उसळला. आणि मग साहजिक आहे की इतरांना सुद्धा असं वाट वाटलं पाहिजे की आपणही अशा प्रकारची चळवळ केली पाहिजे इत्यादी इत्यादी. मग त्याप्रमाणे ती चळवळ महाराष्ट्रामध्ये सुरू झाली. साहित्यिकांनी त्याच्यामध्ये पुढाकार घेतला, वर्तमानपत्र त्याच्यासाठी निघाली, ही थोडी नंतरची गोष्ट आहे, परंतु तेवढ्यासाठी आचार्य अत्र्यांनी मराठा वर्तमानपत्र काढलं आणि जे मराठा वर्तमानपत्र हे मुख्य वर्तमानपत्र ठरलं. पण इतर सुद्धा वर्तमानपत्र, जसं पुण्यामध्ये दैनिक प्रभात हे वर्तमानपत्र होतं, वा रा कोठारी हे ते वर्तमानपत्र चालवायचे. तर अशा प्रकारची वर्तमानपत्र म्हणजे एक फार मोठ्या पद्धतीने ज्याला जनाधार म्हणतो आपण, या चळवळीला मिळायला लागला. आणि दिवसेंदिवस congress ची अडचण व्हायला लागली. म्हणजे महाराष्ट्रातल्या congress च्या लोकांना संयुक्त महाराष्ट्र नको होता असं अजिबात नाही, त्यांनाही पाहिजे होतं, परंतु जोपर्यंत नेहरूंची इच्छा होत नाही, तशी नेहरूंच्याकडनं ग्रीन सिग्नल मिळत नाही, तोपर्यंत महाराष्ट्रातले काँग्रेसवाले इतक्या स्पष्टपणे बोलू शकत नव्हते किंवा विरोध करू शकत नव्हते केंद्रीय नेतृत्वाला. आणि त्यावेळेला महाराष्ट्राच्या congress चं नेतृत्व करणारे जे सरकारमध्ये नव्हते, लक्षात घ्या, पण ज्यांचं वजन होतं, कारण त्यांनी संपूर्ण आपलं आयुष्य congress च्या चळवळीमध्ये ओतलं होतं. किंबहुना अगदी एकोणीसशे वीस सालापासून जे congress चे कार्यकर्ते, नेते, जबाबदार नेते होते, congress त्यांनी वाढवली, त्यांचं नाव शंकरराव देव. शंकरराव देव हे कट्टर गांधीवादी होते, कट्टर गांधीवादी. त्यांचा सासवडला वगैरे आश्रम असायचा आणि गांधीजींच्या विचाराप्रमाणे आपला आचार असला पाहिजे, म्हणजे आहार विहार या सगळ्या सगळ्या गोष्टी, ब्रह्मचारी होते. तर हे शंकरराव देव आणि त्यांच्याकडे congress च्या किल्ल्या अशी एक परिस्थिती होती. म्हणजे पहिल्यांदा शंकरराव देवांची संमती पाहिजे आणि मग नेहरूंची, म्हणजे पहिल्यांदा ही काँग्रेसवाल्यांची इथल्या एक मनोधारणा ज्याला म्हणतो आपण ती होती. आणि शंकरराव देव जरी महाराष्ट्रवादी असले तरी ते कडवा विरोध करावा केंद्रीय नेतृत्वाला या मताचे नव्हते. अधूनमधून ते राजीनाम्याची भाषा करायचे, राजीनामा खिशात आहे असं म्हणायचे, परंतु प्रत्यक्षात मात्र तसा विरोध करण्याची त्यांची तेवढी तयारी नव्हती. आणि त्यामुळं या मागणीला काँग्रेसमधनं जितका पाठिंबा मिळायला पाहिजे होता, पक्षशिस्त नावाची गोष्ट असते, लोक करायला तयार होत नाही, कारण आपण तसं जर केलं तर पुढच्या निवडणुकीमध्ये आपल्याला तिकीट मिळणार नाही किंवा जरी निवडून आलो आपण तरी मंत्रिपद मिळणार नाही, अशी एक भूमिका असते ना. आणि याच्याही शिवाय म्हणजे आपण या व्यावहारिक पातळीच्या पुढे जर गेलो तर पक्षनिष्ठा म्हणून सुद्धा काही एक गोष्ट असते आणि काही लोकांच्याकडे ती असेल असं आपण म्हणायला काहीच हरकत नाही. तर हा जो मुद्दा होता congress चा, मग त्यामुळे साहजिकपणे congress ला कोंडीत पकडायची संधी बाकीच्या पक्षांना मिळाली. म्हणजे एका दगडात दोन पक्षी मारता येतात. म्हणजे कसं की एका बाजूला sanyuktamaharashtra मिळवता येतो चळवळीच्या माध्यमातून आणि दुसऱ्या बाजूला congress ला पराभूत करता येतं, हे लक्षात आलं. आणि म्हणून त्या काळामध्ये मग समितीची स्थापना झाली, संयुक्त महाराष्ट्र समिती. आणि त्या समितीमध्ये कोण कोण होतं? सगळे विरोधी पक्ष त्या काळातले, म्हणजे समाजवादी पक्ष होता, कम्युनिस्ट पक्ष होता, जनसंघ होता, hindumahasabha होती मुख्य म्हणजे. आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भात सांगायचं म्हणजे चळवळीला तोंड फुटेपर्यंत असं म्हणू शकतो आपण, बाबासाहेब त्यांचं महानिर्वाण झालं, पण त्यांचा पाठिंबा जाहीरपणे समितीला मिळालेला होता. त्यामुळं रिपब्लिकन पक्ष सुद्धा या मोठ्या आघाडीमध्ये म्हणजे संयुक्त महाराष्ट्र समितीमध्ये होता, लाल निशाण पक्ष होता. सगळे विरोधी पक्ष एकत्र झाले आणि त्यांनी संयुक्त महाराष्ट्र समिती स्थापन केली. आणि मग सगळ्या महाराष्ट्रातल्या जागांचं वाटप झालं.
कुठल्या मतदारसंघात कोण समितीचा उमेदवार, म्हणजे जरी तो त्या विशिष्ट पक्षाचा असला आणि त्याचं चिन्ह त्याच पक्षाचं असलं, कारण समितीचं चिन्ह नसायचं. म्हणजे रिपब्लिकन पक्षाचा उदाहरणार्थ हत्ती होता नंतर सत्तावन्नच्या निवडणुकीच्या संदर्भात, किंवा जे काय असतील ते इतर पक्षांचं पण तसंच, तर ते ती चिन्ह असायची, पण सगळे मिळून कोणाचे उमेदवार, तर ते समितीचे उमेदवार. आणि त्या काळामध्ये ही चळवळ इतकी पुढे गेली. ती चळवळ पुढे जाण्याचं आणखीन एक कारण म्हणजे असं की मोर्चा जो निघाला होता मुंबईमध्ये, फ्लोरा फाउंटन वगैरे तो सगळा भाग तुम्हाला माहिती आहे, हुतात्मा चौक ज्याला नंतर आपण म्हणजे नाव वगैरे दिलं, तर त्या मोर्चावरती मोरारजी देसाई त्यावेळेला मुख्यमंत्री होते. मोरारजींच्या पोलिसांनी आणि गृहमंत्रीपद त्यांच्याकडे होतं अर्थात, गोळीबार केला आणि त्या गोळीबारामध्ये एकशे पाच किंवा त्याच्यापेक्षा थोडेफार अधिकच मोर्चेकरी ठार झाले. म्हणजेच काय की ते हुतात्मा झाले. तर त्यामुळं या चळवळीला आणखीन बळ मिळालं. महाराष्ट्रामध्ये एक रोष उत्पन्न झाला congressच्या सरकारच्या विरोधामध्ये, नेहरूंच्या विरोधामध्ये, असं आपल्याला चित्र दिसतं. आणि त्याचा फटका congressला बसणारच होता. महाराष्ट्रात congressच्या खूप कमी जागा निवडून आल्या, पण congressच्या सुदैवानं त्या काळामध्ये आणि त्याच्याही आधी काही गोष्टी आपल्याला पाहिजेत, पाहायला पाहिजे. सत्तावन्नच्या अगोदर काय बदल झाला तो तो महत्त्वाचा बदल मी तुम्हाला सांगतो. महत्त्वाचा बदल म्हणजे असा की मुंबई प्रांत म्हणण्याच्या ऐवजी एक द्विभाषिक नावाची गोष्ट निर्माण झाली, की गुजरात आणि महाराष्ट्र मिळून तर द्विभाषिकाचं राज्य झालं. आणि सत्तावन्नच्या निवडणुका ज्या झाल्या त्या या मुंबई नावाच्या द्विभाषिकाच्या निवडणुका झाल्या. मुंबई प्रांत पूर्वीचा त्याच्या नाही, तर हा त्याच्यामध्ये एक फरक आहे. आता त्या निवडणुकाच्या दरम्यान एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा दिसतो की तो अगोदर झालेला आहे. तो कोणता? त्या द्विभाषिकाच्या काळामध्ये चित्र असं आलं पुढे की याचा मुख्यमंत्री कोण होणार, तर आणि हा मुद्दा महत्त्वाचा आहे, मोरारजींची इच्छा होतीच होती, परंतु मोरारजी मुख्यमंत्री होऊ नयेत अशी भाऊसाहेब हिऱ्यांची ठाम भूमिका होती. ते स्वतः इच्छुक होते आणि त्यांची तेवढी पुण्याईसुद्धा होती. म्हणजे शेतकरी कामगारी पक्ष ज्या वेळेला congress सोडून गेला, म्हणजे त्या ब्राह्मणाच्या चळवळीतली अनेक माणसं, त्यावेळेला महाराष्ट्रात congress पक्ष सावरण्याचं काम हे हिऱ्यांनी केलेलं. नाशिकमध्ये त्यांनी congressचं अधिवेशन बोलवलं, भारतीय congressचं. त्यामुळे हिऱ्यांचा त्याच्यावरती त्या अर्थाने अर्थ अधिकार होता, पण अर्थात मोरारजींना ते मान्य नव्हतं. पण मग हिऱ्यांनी निवडणूक लढवायचं ठरवलं आणि मोरारजींना ठाऊक होतं उलट्या बाजूनी की जर निवडणूक झाली तर कदाचित आपण हरू. म्हणून मग त्यांनी काय केलं, त्यांनी स्वतः उभं न राहता यशवंतरावांना पाठिंबा देऊ केला आणि यशवंतराव त्या याच्यामध्ये मुख्यमंत्री झाले. असा तो मुद्दा आहे. धन्यवाद.
महात्मा फुल्यांनी सुरू केलेली आणि शाहू महाराजांनी पुढे नेलेली जी चळवळ बहुजनांची म्हणतो आपण, ती व्यापक होती. त्यामुळं आपोआपच दलित चळवळ हा तिचा एक हिस्सा बनली होती. पुढे पुढे काय झालं? पुढे झालं असं की दोघांच्या मधले अंतर्गत कॉन्ट्रडिक्शन्स म्हणूयात काही हितसंबंधांचा संघर्ष तो पुढे यायला लागला. तो असा आला की कुलकर्णी वतन रद्द करा आणि तलाठी परीक्षा घेऊन नेमा, हे हा उपक्रम शाहू महाराजांनी कोल्हापुरात केला. पुढे त्या धर्तीवरचं विधेयक आलं मुंबईच्या काउन्सिलमध्ये. त्याला अर्थात त्यावेळच्या अस्पृश्य सभासदांनी पाठिंबा दिला. पण जेव्हा महारवतन रद्द करण्याच्या गोष्टी सुरू झाल्या तेव्हा बहुजनांचा जो ब्राह्मणेतर पक्ष होता तो काकू करायला लागला. कारण शेवटी गावामध्ये त्या प्रकारचे त्या जातीची माणसं ही हरकाम करणारी माणसं होती आणि ती जर गेली तर आपल्याकडं ही कामं घ्यायची कशी करून, हा मुद्दा झाला. याला हितसंबंधांचा संघर्ष म्हणतो आणि तो मिटवण्यासाठी, आपले हितसंबंध सांभाळण्यासाठी सांभाळण्यासाठी सत्ता लागते. हे बाबासाहेबांनी स्वतंत्र जो सुभा मांडला आपल्या राजकारणाचा, त्याच्या पाठीमागचं हे पण एक कारण आहे.